Venkataramana Govinda. तर सर्वांचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातून तिरुपती बालाजी म्हणजेच तिरुमाला या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला प्रवास कसा असणार आहे, बुकिंग कशी करायची आहे आणि संपूर्ण दर्शन पास ते कोणत्या ॲपवरून बुकिंग करायची याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मोठा जरी झाला असला तरी तुम्हाला संपूर्ण दर्शन बालाजीचे कसे आणि यानंतरची तिथे राहण्यापासून तर खाण्यापर्यंतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि तसेच तिरुपती बालाजीनंतर आपल्याला महाराष्ट्रात परत येताना आपली लक्ष्मी माता म्हणजेच कोल्हापूर निवासिनी लक्ष्मी मातेचं दर्शन हे करणं गरजेचं आहे. असे म्हणतात की तिरुपती बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर लक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं तरच आपले हे दर्शन बालाजीला पावन होते. तर कोल्हापूरला कसे जायचे याविषयीची पण संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सर्वप्रथम आपण स्टार्टिंग करणार आहोत. आमचा व्हिडिओ असणार आहे मुंबईपासून तर तिरुमाला म्हणजेच रेणिगुट्टा या जंक्शनपर्यंत. तर जर आपल्याला बालाजीच्या दर्शनाला हे जायचं आहे तर 3 महिने अगोदर आपल्याला तेथील दर्शनाची पास बुकिंग ही करायची असते. यासाठी आपल्याला एक TTD म्हणजेच तिरुपती बालाजी ऑनलाईन दर्शन पास बुकिंग हे ॲप डाउनलोड करायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्या तारखेला जायचं आहे त्या तारखेची आपल्याला बुकिंग ही करणे गरजेचं आहे. तर ही बुकिंग करत असताना आपल्याला दर महिन्याच्या 24 किंवा 25 तारखेला या ॲपवरती बुकिंग ही ओपन होत असते. तर हे आपल्याला जरूर लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच तारखेला आपल्याला बुकिंग ही आपली करून ठेवायची आहे. यानंतर असणार आहे आपली ट्रेननी जर तुम्ही जाणार असाल तर ट्रेनचीसुद्धा आपल्याला 2 महिने अगोदर बुकिंग ही अवेलेबल असते. तर आपल्या टाईमनुसार आणि आपल्या वेळेनुसार आपल्याला ट्रेन ही बुक करायची आहे. तर सर्व आपली बुकिंग ही झाल्यानंतर आपला प्रवास हा स्टार्ट झालेला आहे. आम्ही बसलो होतो ते कल्याण जंक्शनवरून आणि आमची ट्रेन होती ती चेन्नई एक्सप्रेस. तर या ट्रेनचा टाईम होता दुपारी 1 वाजून 40 मिनिटाचा. तर यानुसार आपल्याला आपली ज्या दिवशीची बुकिंग आहे त्या दिवशी सकाळी किंवा त्या दिवशी एक दिवस अगोदर आपल्याला तिथे पोहोचणं हे गरजेचं आहे. जर तुमचं पास म्हणजेच दर्शन पास हा 2 टाईम 2 वाजेचा दिलेला असेल तर तुम्ही सकाळी या ट्रेनने तिथे आरामात पोहोचू शकता. तर आमचे दर्शन हे 23 तारखेचे होते आणि 22 तारखेला आम्ही निघाल्यामुळे 23ला सकाळीच म्हणजे 7 ते 8 या दरम्यान आम्ही या रेणिगुंटा या जंक्शनवरती पोहोचलेलो आहे. आणि या जंक्शनवर म्हणजेच या स्टेशनला पोहोचल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ह्या बस तिथल्या असतात, त्या डायरेक्ट आपल्याला तिरुमाला या ठिकाणी म्हणजेच जंक्शनवरून आपण तिरुपती हे वेगळं गाव आहे आणि तिरुमाला हे वेगळ्या ठिकाणी, ज्या ठिकाणी बालाजीचे मुख्य मंदिर आहे या ठिकाणी ह्या बस आपल्याला नेत असतात. तर यामध्ये आपण प्रवास करत या पूर्ण जो पहाड म्हणजेच हा डोंगर भाग आहे हा आपल्याला पार करून तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जायचे आहे. ह्या बसमधून जात असताना आपल्याला एका ठिकाणी चेकिंगसाठी ह्या बस थांबल्या जातात. त्यानंतर आपली बॅग, पर्स असेल तर पर्स आणि संपूर्ण पाण्याच्या बॉटल विथ आपली सगळी चेकिंग या ठिकाणी होत असते. तर हे आहे चेकिंग पॉईंट. हे चेकिंग झाल्यानंतर आपण परत याच बसमध्ये बसायचं आहे आणि परत तिरुपती या आपल्याला ठिकाणी तिरुमाला या ठिकाणी जायचं आहे. तर अशा प्रकारे अत्यंत सुंदर असं हे नैसर्गिक वातावरण आपण बघत बघत तिरुमाला या ठिकाणी पोहोचणार आहोत. तसेच यानंतर आपले असणार आहे तिरुमाला या ठिकाणी गेल्यानंतर जर तुम्ही अगोदर रूमची बुकिंग ही पास म्हणजे दर्शन पास सोबत केलेली असेल तर तुम्हाला डायरेक्टली रूम ही भेटत असते. पण जर तुम्ही रूम बुकिंग ही केलेली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला टाईम हा लागू शकतो. तर यासाठीच आपल्याला दर्शन पास आणि रूम बुकिंग हे सोबत करणं गरजेचं आहे. यानंतर या ठिकाणी महत्त्वाचे ते म्हणजेच कल्याण कट्टम म्हणजेच आपल्याला केस दान या ठिकाणी करायचे असतात. तर बालाजीला केस दान का करतात याविषयी पण एक माहिती आहे, ती कथा आपण नंतर बघणार आहोत. तर या ठिकाणी हे जे कल्याण कट्टम आहे याचा टायमिंग हा आपल्याला इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर या टायमात या ठिकाणी पोहोचून आपल्याला केस दान हे करायचे असतात. तर हे ठिकाणसुद्धा तुम्हाला या गेल्यानंतर हे मिळेलच. अशा प्रकारे इथे सुंदर असे हे मार्केट आहे. या ठिकाणी तुम्ही हवी तशी खरेदीही करू शकतात. महत्त्वाचे म्हणजेच महिलां वर्गांसाठी अत्यंत सुंदर अशी हे ठिकाण खरेदीचे असणार आहे. तर ज्या ठिकाणी तुमची रूम आहे त्या ठिकाणी अगोदर आपल्याला विचारपूस करून रूमकडे जायचं आहे. तर रूम ही तुम्हाला या वेगवेगळ्या ठिकाणावरती देण्यात येतात. तर अशा प्रकारे आता आम्ही रूमकडे हे जात आहोत. आमची रूम मंदिराच्या अत्यंत मागच्या जवळच म्हणजे अन्नप्रसादालय ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आम्हाला रूम ही मिळालेली होती. आपण दर्शन पास, रूम बुकिंग हे सोबत केलेलं जर असेल तर आपल्याला गेल्यानंतर म्हणजे 10 ते 15 मिनटामध्येच रूम ही आपल्याला भेटत असते. तर फक्त 100 रुपयामध्ये आपण एका दिवसाची रूम ही आपल्या या ठिकाणी भेटत असते. अत्यंत सुंदर अशा ह्या ठिकाणी रूम आहेत.
तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम हे ह्या रूममध्ये आणि विथ डबल बेड हे असतात. तर जर तुम्हाला या ठिकाणी टाईम हा होणार असेल, जर एक तुमचे दर्शन एका दिवसामध्ये नाही झाले आणि यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तिथे फिरण्यासाठी अजूनसुद्धा वेगवेगळी 5 ठिकाणं ही दर्शनाची असतात. ही संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला रूम परत ही रिबुकिंग ही करावं लागत असते. यानंतर आंघोळ करून स्वच्छ होऊन आम्ही आता तिरुपती बालाजीच्या दर्शनाकडे गेलेलो होतो. तर अशा प्रकारे आता हे मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला दर्शन हे बालाजीचे होत असते. या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला वेगळ्या ह्या दर्शन लाईन असतात आणि वेगवेगळ्या गेटमधून आपली ही एंट्री आपल्याला करायची असते. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही तिथे चौकशी करून आपण तुमचे कोणत्या प्रकारचे दर्शन आहे यानुसार आपल्याला गेट एंट्री ही करायची असते. हा जो परिसर आहे हा मंदिराच्या बाहेरील आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर खरंच मनाला एक वेगळी शांतता ही या ठिकाणी मिळत असते. आणि या मंदिराला भारतातील नंबर 1चे मंदिर का म्हणतात आणि या ठिकाण म्हणजे काय आहे हे खरंच या ठिकाणीच गेल्यानंतर आपण अनुभवू शकतो. असे हे सुंदर असे बालाजीचे मंदिर आहे. तर बालाजीचे दर्शन झाल्यानंतर आपल्या मनाला खूप असा आनंद हा होत असतो. आणि हे जे तुम्ही बघू शकता हे आहे या ठिकाणी अन्नप्रसादालय. एवढं मोठं संस्थान आणि इतकं मोठं प्रसादालय मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलेलं आहे. आणि खरंच खूप शांतताप्रिय आणि शिस्तबद्ध असं हे अन्नप्रसादालय आहे. या ठिकाणी तुम्ही सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्रीसुद्धा प्रसाद हा घेऊ शकता. अशा 3 वेळेस तुम्हाला या ठिकाणी प्रसाद हा अवेलेबल आहे. संपूर्ण बालाजीचे दर्शन झाल्यानंतर अन्नप्रसाद ग्रहण केल्यानंतर आपल्याला विश्रांती करून दुसऱ्या दिवशी हे जे ठिकाण तुम्ही बघू शकता असे वेगवेगळे 5 ठिकाण हे दर्शनासाठी तुम्ही जाऊ शकता. यासाठी तुम्हाला प्रायव्हेट जीप किंवा कार करून तुम्ही या दर्शनाला जाऊ शकता. इथे त्यासाठी तुम्ही 150 ते 200 रुपये तुम्हाला पे हे पर हेड करावं लागत असतात. पण ते सुद्धा बालाजीच्याच मंदिरा एवढे महत्त्वाचे आणि पाहण्यासारखे ठिकाण हे असणार आहे. हा जो आहे हा या ठिकाणी पापनाशिनी म्हणून एक ठिकाण आहे. नंतर एक मारुतीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही दर्शनाला जाऊ शकता. आणि त्याचबरोबर वेगवेगळे शॉपिंग खूप सारी दुकान या ठिकाणी तुम्हाला भेटत असतात. तर हे जे 5 ठिकाण आहे त्याचे दर्शन करून आपल्याला नंतर रात्री पद्मावतीचे दर्शन हे घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण जे 5 वेगवेगळ्या ठिकाणी दर्शनासाठी जाणार आहोत तर हा थोडा लांबचा असा हा प्रवास आहे, पण नंतर आपण बघत बघत हे सर्व ठिकाण झाल्यानंतर आपल्याला रात्री पद्मावतीच्या दर्शनाला जायचे आहे. तर हे जाण्यासाठी आपल्याला तिरुमाला या ठिकाणावरून परत तिरुपतीसाठी बस या भेटत असतात. तर बसने आपण प्रवास करून तिरुपती या ठिकाणी जायचं आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण ठिकाण आपल्याला दर्शनासाठी आहेत. आणि नंतर आता आम्ही रात्री पद्मावतीच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. पद्मावती देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला बरीचशी गर्दी ही लागत असते. तर या ठिकाणी लवकर पोहोचून आपल्याला पद्मावती देवीचं दर्शन हे घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि कोल्हापूर निवासिनी लक्ष्मी मातेचं दर्शन करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तरच आपला हा पूर्ण दर्शनाचा फेरा कंप्लीट होतो. तर अशा प्रकारे आम्ही आता कोल्हापूरला तिरुपतीवरून रेणिगुंटा या स्टेशनवरून परत कोल्हापूरसाठी आम्ही निघालो होतो. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी 4 वाजता आम्ही कोल्हापूरमध्ये येऊन देवीचं दर्शन हे घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रवास हा 4 ते 5 दिवसाचा आपला होत असतो. त्यामध्ये आपले पूर्ण संपूर्ण तिरुपती बालाजी दर्शन ते कोल्हापूर हा प्रवास हा केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ, व्यंकटरमण गोविंदा.